शेगावातील गौण खनिज माफियांचा नवा खेळ, प्रशासन मात्र झोपेत. शेगाव परिसरात अवैध गौण खनिज उपसा थांबवण्यासाठी प्रशासनाने मोठमोठी आश्वासने दिली असली तरी वास्तवात माफियांची दादागिरी अजूनही सुरूच आहे. काही दिवसापूर्वी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून गौण खनिज माफिया प्रशासनाला चकवताना आढळले आहेत. कुठे ड्रोनद्वारे अधिकाऱ्यांवर नजर ठेवली जात आहे, तर कुठे नागरिकांच्या पडलेल्या प्लॉटमधील मुरुमांवर थेट डल्ला मारला जात आहे. या गंभीर प्रकाराची माहिती समोर आल्यानंतरही जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी प्रशासनाला तातडीचे कारवाईचे आदेश दिले आहेत. मात्र नागरिकांचा आरोप आहे की आदेश दिल्यानंतरही कारवाई कागदापुरतीच राहिली असून प्रत्यक्ष पातळीवर काहीच हालचाली दिसून येत नाहीत. यावरून समाज माध्यमांमध्ये आणि नागरिकांमध्ये प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जोरदार चर्चा सुरू आहे. पत्रकारांनी विषय उचलून धरल्यानंतरही महसूल विभाग गाढ झोपेत आहे का, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. गौण खनिज लुटीवर अंकुश बसावा, माफियांना जेरबंद करून अवैध उपसा तात्काळ थांबावा, अशी जोरदार मागणी नागरिकातून होत असून प्रशासनाने आता तरी जागे होऊन ठोस कारवाई करावी, असा सूर जनतेतून उमटत आहे. Yuva Kranti News, Shegaon.